कॅबिनेट मंत्रिपदी निवड झालेल्या प्रकाश आबिटकर यांनी माजी आमदार महादेवराव mahadik यांची भेट घेतली. mahadik यांनी नामदार आबिटकर यांचा सत्कार केला. जिल्ह्याच्या विकासासाठी मंत्रिपदाचा पुरेपूर उपयोग नामदार आबिटकर करतील अशी अपेक्षा माजी आमदार महादेवराव mahadik यांनी व्यक्त केली.
विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यात महायुतीनं निर्विवाद यश प्राप्त केलंय. विधानसभेच्या दहापैकी दहा जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झालेत. शिंदे शिवसेना गटाचे आमदार प्रकाश आबिटकर यांनी तर विजयाची हॅट्रिक केली आहे. त्यामुळे मंत्रिपदासाठी त्यांची दावेदारी होती. अपेक्षेनुसार शिवसेनेच्या गटातून कॅबिनेट मंत्रिपदी प्रकाश आबिटकर यांची वर्णी लागली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ यांनाही कॅबिनेट मंत्रिपद मिळालंय. आज या दोन्ही मंत्री महोदयांचं Kolhapur आत आगमन झालं. त्यांची शहरातून मिरवणूकही काढण्यात आली. या दरम्यान मंत्री आबिटकर यांनी माजी आमदार महादेवराव mahadik यांची राजाराम कारखान्यावर भेट घेतली. त्यावेळी माजी आमदार mahadik यांनी मंत्री आबिटकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. गेल्या दोन टर्ममध्ये राधानगरी भुदरगड तालुक्यात कोट्यावधी रुपयांची विकासकामं केल्यामुळं तिसऱ्यांदा जनतेनं बहुमतानं निवडून दिलंय. आता मंत्रिपदाचा उपयोग करून भुदरगड, राधानगरी, आजरा या तालुक्यांसह संपूर्ण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आबिटकरांच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा महादेवराव mahadik यांनी व्यक्त केली. यावेळी राजाराम कारखान्याचे संचालक तानाजी पाटील, विजय mahadik, रघुनाथ पाटील, पवन mahadik, कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक प्रकाश चिटणीस, गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, सरपंच धनंजय पाटील, विजय जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.